भाजपच्या नेत्यांचेच नातेवाईक का बिनविरोध निवडून आले? भाजपचे सामान्य कार्यकर्ते का आले नाहीत? यांना सत्तेचा माज चढला. अंबादास दानवेंचा हल्लाबोल. नगरपालिका नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजपाने प्रचंड दबाव तंत्राचा वापर केला असून प्रशासनाचा सुद्धा गैरवापर केलेला आहे. सत्तेचा माज आणि मस्ती भाजपला चढलेली आहे. भाजपच्याच नेत्यांचे नातेवाईक का बिनविरोध निवडून येतात? भाजपाचे सामान्य कार्यकर्ते का बिनविरोध निवडून आले नाहीत? अशी विचारणा शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी आज केली आहे. अंबादास दानवे यांनी भाजपचे सर्वाधिक उमेदवार बिनविरोध होत असल्यामुळे हल्लाबोल केला. त्यांनी शिंदे गटावर सुद्धा प्रहार केला. अंबादास दानवे यांनी म्हटले की आत्ताच्या घडीला eknathshinde यांचे त्यांचे मंत्री ऐकत नाही, त्यांना मुख्यमंत्री devendrafadnavis ऑपरेटिंग करत आहेत. उदय सामंत त्यांना लीड करत असल्याचा दावा अंबादास दानवे यांनी केला आहे. जे सामनामधून सांगण्यात आलं आहे तसंच होऊ शकतं असा दावासुद्धा दानवे यांनी केलेला आहे. ही लोकं आज ना उद्या भाजपमध्ये जाणार आहेत. गद्दारांना आमच्याकडे थारा नसल्याचं दानवे यांनी म्हटलंय. दरम्यान ajitpawar यांनी केलेल्या वक्तव्याचा सुद्धा अंबादास दानवे यांनी समाचार घेतलाय आणि ते म्हणालेत की सौदेबाजी का धमकी देत आहेत? अजित पवारांच्या घरचा निधी नसून तो त्यांच्या घरातून येत नाही. ajitpawar मतांसाठी धमकी देत असतील तर निवडणूक आयोग काय करत आहे, अशी विचारणा दानवे यांनी केली आहे. निवडणूक आयोग पवारांच्या घरी पाणी भरण्यासाठी जाणार आहे का, अशी विचारणा सुद्धा त्यांनी केली आहे.
हे पहा, ठिकठिकाणी मीही आता मराठवाड्यात सगळीकडून माहिती घेतली. भारतीय जनता पार्टीनं प्रचंड दबाव तंत्र, प्रशासनाचा मिसयूज लावलेला आहे. ठिकठिकाणी वेगवेगळे प्रलोभनं दाखवले जातात कित्येक ठिकाणी. काल आमच्याही कित्येक उमेदवारांचे फोन आले, हा आमदार मागे लागला, तो आमदार मागे लागला, एवढी रक्कम घे म्हणतो, नाही तर रक्कम नाही घेतली तर अशा पद्धतीनं प्रलोभन दाखवतो, प्रलोभनाने नाही झालं तर भीती नाही करतो. आणि म्हणून सत्तेची मस्ती, सत्तेचा माज हा भारतीय जनता पार्टीला चढलेला आहे आणि म्हणून त्याचे परिणाम. मला सांगा, गिरीश महाजनांचीच बायको काय येते, रावलांचीच आई काय येते? एखाद्या सामान्य कार्यकर्त्याची बायको किंवा कार्यकर्ते निवडून आले बिनविरोध भारतीय जनता पार्टीकडून का होत नाही ते दाखवा. गिरीश महाजनांचीच बायको का रावलांचीच आई का, मंत्र्यांचीच, म्हणजे जे मोठे सत्ताधीश आहे यांच्याच का? मग एखादा मी म्हणेल चला सोडा, आमचं सोडा, भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याची, सामान्य कार्यकर्ती किंवा कार्यकर्ता का बिनविरोध निवडून नाही आलेला? त्यांच्यासाठी कोणी काही करत नसतं, स्वतःसाठी ते करतात आणि त्याचे ते परिणाम आहे.
सामंतांची जी चर्चा होती की ते बाजूला जाणार, 10-20 आमदार सोबत घेणार, जाऊ शकतात इकडे तिकडे कुठं, तुम्हाला काय वाटतं सगळ्याबद्दल?
मी काल परवाच बोललो आपल्याशी बोलताना की आत्ताच्या घडीला <clears throat> eknathshinde साहेबांचे कित्येक मंत्री त्यांचं ऐकत नाही, त्यांना कंट्रोल devendrafadnavis साहेब करतात. आणि याच्यात उदय सामंतांचं नाव एकदम वरचं आहे, अन्य काही मंत्री त्याच्यामध्ये आहेत. मला वाटतं ते हळूहळू यथावकाश समोर येतील. त्यामुळे जे सत्य आहे ते सत्यच आहे.
उदय सामंत लीड करतायत या दुसऱ्या याच्यासाठी असं चित्र
ते मला माहिती नाही, परंतु ते eknathshinde साहेबांचं ऐकत नाही एवढं मला माहिती आहे. त्यांना ऑपरेट देवेंद्रजी फडणवीस करतात.
की तुम्ही मला काट मारली तर मी पण तुम्हाला काट मारण्याचा थेट इशारा ajitpawar यांनी दिलेला आहे.
मला असं वाटतं ही सौदेबाजी आहे किंवा धमकी याला म्हणता येईल. ते असंही म्हटले की तुमच्या हातात मत द्यायचं आहे, माझ्या हातात निधी द्यायचा आहे. निधी अजितदादाच्या घरचा नाही, निधी हा जनतेच्या करातून दिला जातो, अजितदादाच्या घरातून नाही दिला जात. हा करातून येतो, घरातून नाही जात. आणि त्यामुळे अजितदादासारख्या जबाबदार, आता जबाबदार शब्द वापरावा नाही वापरावा मला माहिती नाही, परंतु अशी व्यक्ती जर अशा पद्धतीनं जनतेस धमकी देत असेल मतासाठी, तर निवडणूक आयोग काय करतं हा माझा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे. का निवडणूक आयोग आता अजितदादांच्याही घरी पाणी भरायला जातंय हे जनतेनेच बघितलं पाहिजे, परंतु अशा धमक्या देण्याचा प्रयत्न करू नये असा सुद्धा इशारा अजितदादांना आम्ही देतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.